नमस्कार, मी API Kiran Bhalekar. घोडेगाव police station येथे दिनांक 3/10/2024 रोजी अल्पवयीन विद्यार्थिनीस झालेल्या छेडछाडीच्या अनुषंगाने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 74 वगैरे, त्याचप्रमाणे पोस्को कायदा कलम 8-12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून या गुन्ह्यातील आरोपी राजेंद्र गुलाब पानसरे हे मिळून येत नव्हते. आज रोजी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण पथकाने आरोपीचा शोध घेऊन त्यास कायदेशीर अटक केलेली आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं पुढील तपास सुरू आहे. सर्व पुरावे प्राप्त करून आरोपी विरुद्ध सत्वर दोषारोप पाठवित आहोत. धन्यवाद.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.